बावीस जुलै रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आम आदमी पार्टी नागपूरने एक अनोखी मोहीम हाती घेतली आहे जिथे रोडवर खड्डे तिथे देवाभाऊच्या नावाचे झाड या नावाने ही मोहीम राबविण्यात आली आहे नागपूर शहरातील ज्या रस्त्यांवर खड्डे आहेत त्या प्रत्येक ठिकाणी झाडे लावून केवळ पर्यावरणाचा समतोल राखला नाही तर विकासाची नवी पहाड देखील सुरू केली आहे या मोहिमेत मुख्यमंत्र्यांच्या नावाने पर्यावरणाचा संदेश देण्यात आला आज देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस होता आपण जे आहे त्यांच्या नावे लावत होते काय काय कारण आहे आणि कारवाई आली बघा जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे आणि त्यासोबतच जे मंत्री आहेत सेंट्रल मध्ये ते जे आहेत गडकरी साहेब एवढे मोठे मोठे मंत्री असल्यानंतर नागपूर सारख्या ठिकाणी जे ओव्हरब्रिज आहेत आणि जे रस्ते आहेत त्यामध्ये दीड दीड दोन दोन फुटाचे गड्डे झालेले आहेत आणि हे गड्डे झाल्यामुळे कसं की चे प्रमाण वाढलेले आहेत लोकांचे जीव जात अशा वेळेस मग आम्ही हा निर्णय घेतला की त्यांचा वाढदिवस कसा साजरा करायचा मुख्यमंत्र्यांचा तर आम्ही हा विचार केला सर्वांनी आम आदमी पार्टीतर्फे मी नागपूर जिल्हा उपाध्यक्ष आहे शैलेश गजवी तर आम्ही सर्व ग्रुपनी असा विचार केला की डिप्टी सिग्नल सारखा हा ठिकाण आहे ज्या ठिकाणी भाजपाचा गड आहे आणि या भाजपाच्या गडमध्ये मध्ये ज्या प्रकारे गड्ड्या आणि एक्सिडेंट होत आहेत तर त्याचा निषेध म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस जो आहे हा आम्ही त्या गड्ड्यामध्ये झाडे लावून आम्ही हा साजरा करण्याचा पूर्ण प्रयत्न होता सांगाल बघा आज वाढदिवस असल्यामुळे पोलीस प्रशासनावरही खूप जास्त प्रेशर असेल आणि त्या प्रेशर मुळे त्यांनी आम्हाला ते पूर्ण करण्याच्या आधीच आम्हाला डिटेन करून टाकलेलं आहे झाड लावलेत का आंदोलन सफल झालं का आम्हाला माहितीये की आम्हाला आंदोलन सफल करण्यापूर्वीच उचललेलं आहे म्हणजे प्रशासन सुद्धा या मागे ठीक आहे की सरकारच्या विरोधामध्ये कुठली अनैतिक ती कार्यवाही होऊ नये म्हणून आणि ती कारवाई होती की आपण नाही आम्ही आणि आम्ही नैतिक कार्य करतो सेलिब्रेशन सेलिब्रेशन करत होतो वाढदिवस साजरा करत होतो आम्ही त्यांच्या प्रयत्न करा सरकार करून आवाज दाबण्याचा शंभर टक्के आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे ज्या ज्या बीजेपी डरतीये पोलिसांमध्ये मध्ये विरोधी पक्षांना किंवा राजकीय पक्षांना जर कुठं कधी ठिकाणी चुका चुक्याच्या पद्धतीनं प्रशासन काम करत असेल तर त्या ठिकाणी आवाज करण्याचा पुरेपूर अधिकार आहे पण आज ठिकाणी या ठिकाणी जे आतापर्यंत काही लोकांचे त्या ठिकाणी जीव गेलेले यासाठी ज कोणाची जबाबदारी निश्चित केलेली आहे शासनानं कोणाचीच नाही पण या सर्व गोष्टी जर तुम्हाला जीव जाऊन जर तुमच्या डोळे उघडत नसेल अशा पद्धतीनं आम आदमी पार्टी सत्याचा आवाज बनून जनतेचा आवाज बनून जर आंदोलन करत असेल आणि प्रशासनाचं जर लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करत असेल तर आज लोकशाहीमध्ये आम्हाला आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार ह्या भाजपा सरकारने हिसकावलेला आहे तुम्ही बघू शकता आता कशा पद्धतीने आम्हाला उचलून त्या ठिकाणी डिटेन केलेला आहे आता मध्ये झाडं घेऊन आम्ही या ठिकाणी फक्त प्रशासनाचं लक्ष केंद्रित करायचं होतं कोणत्याही प्रकारचं वाहतुकीसाठी अठरा निर्माण करायचा उद्देश नव्हता उद्देश फक्त एकच होता का हा झोपेचा सोंग करणाऱ्या या भाजपा शासित प्रशासनाचं लक्ष केलं पाहिजे जनसामानचे जी जीव जे जी जात आहेत ते वाचले पाहिजे यासाठी आमचं आंदोलन होता परंतु काय केलं शासनाने लोक टॅक्स करता या करदात्याला यातल्या नागरिकांवरती आमच्यावर कारवाई करून हा अन्याय केलेला आहे त्यांनी याचा जबाब माननीय नितीन गडकरी साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला दिलं पाहिजे मी एकच म्हणू शकतो सर तुम्हाला सर्वप्रथम तर आम आदमी पार्टीतर्फे तुम्हाला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा आम्ही एकच म्हणतो का तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळू परंतु शासन प्रशासनाचा प्रशासनाच्या जबाबदारी दिलेली आहे केवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून नाही तर महाराष्ट्र तुम्ही नागपूरचे तुम्ही इथले लोकप्रतिनिधी आहात हे सुद्धा जबाबदारी तुम्ही विसरू नका आणि नागपूरला तुम्ही जे पाण्यामध्ये तुम्ही बघितले असं कशा पद्धतीने पूरस्थिती निर्माण होते या सर्व गोष्टी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत शासन प्रशासन एकच म्हणू शकतो तुम्ही जे इथले नागपूरवरती लक्ष द्यावं आणि इथले गड्डे मुक्त नागपूरला करावं धन्यवाद मी मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे हात जोडून पाया पडून विनंती करतो की त्यांनी माझ्यासोबत झालं तसं घडायला नको माझी आई स्वतः एका गड्ड्याने पडून आज पूर्ण बेडवर आहे तसं मला वाटतंय का कोणाचेही असं माझ्यासारखं व्हायला नाही पाहिजे म्हणून मी आज मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे लक्षात आलं पाहिजे म्हणून आज आम्ही आम आदमी पार्टीतर्फे मुख्यमंत्री साहेबांना एक गिफ्ट म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला होता जिथे गड्डा तिथे झाड नागपूर शहरात जिथे कुठे गड्डा असेल तिथे आज आम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न करणार होतो आम्ही आमच्या गाडीमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस झाडं आणले होते पण पोलिसांचे जसं म्हणतात ना बीजेपी सरकार जप जप जपजप डरते तप तप को आगे करते त्याचप्रकारे जसं आम्ही फक्त मेसेज व्हायरल केला तर पोलिसांनी जसं आमचं आज आम्ही आर ओ पूर्व नागपूरपासून आम्ही जसं आंदोलन स्टार्ट करणार होतो तसं लगेच त्यांनी म्हणजे आम्हाला डिटेन करायची सुरुवात केली आज आम्हाला असं वाटायला लागलं दहा दहा पोलीस स्टेशन मधून कंटिन्यू फोन यायला लागले म्हणजे एक प्रेशर दिल्यासारखं केलं का तुमचा आवाज दाबण्याचा पूर्ण प्रयत्न केला गेला, गेला। म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचं म्हणजे असे लोकशाहीत तुम्ही करू शकत नाही ज्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचं म्हणजे म्हणजे नामुष्किल अशी आंदोलन होता की वाढदिवस साजरा करण्याचा काही रूप नवीन धोरण तुम्ही अपनावलेलं होतं आमचं एक सर्वांसारखं होतं जसं कोणी रक्तदान करतात कोणी मिठाई वाटप करतात तसं आम्ही एक फक्त वृक्षदान करणार होतो फक्त एवढंच होतं का आमचं रोडाच्या आजूबाजूला शोबाजी न करता जिथे गड्डे पडले आहेत त्या गड्ड्यांमध्ये वृक्ष लावून त्यांनाही आठवण करून देणार होतो का इथे सर गड्डा आहे खोदायची गरज नाही इथे आपण माती लावूनही झाड लावू शकत होतो